श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थांचे शेवटचे शब्द कोणते होते तर आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. हिंदू तिथीनुसार त्यांचे प्रस्थान चैत्र शुद्ध त्रयोदशी शके अठराशे म्हणजेच अठराशे अठ्ठ्याहत्तर इसवी सन मंगळवारी दुपारी चार वाजता झाले. त्यावेळी स्वामी समर्थ पद्मासनात कमलासनावर बसले होते आणि त्यांनी शेवटचे शब्द उच्चारले, कोणीही रडू नये, मी नेहमीच तुम्हा सर्वांच्या पाठीशी आहे. मी सर्वत्र राहील आणि माझ्या प्रत्येक भक्ताच्या हाकेला मी धावून येईल. हेच स्वामींचे शेवटचे शब्द ठरले. स्वामी भक्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.